दिग्रस पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे यांनी केले ग्रामस्थांना मार्गदर्शन. दिग्रस पोलीस स्टेशन हद्दीतील ग्राम शिवापूर येथे मराठी शाळा शिवापूर समोरील खुल्या मैदानात पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे यांनी मीटिंग घेऊन मीटिंगमधील उपस्थित तरुण वर्ग, महिला वर्ग, पुरुष वर्ग, विद्यार्थी, विद्यार्थिनी व गावातील ज्येष्ठ नागरिक, ग्राम सुरक्षा दलाचे सदस्य यांना आगामी सण उत्सव संबंधाने तसेच तरुण मंडळी व्यसनाधीनतेकडे कशी वळत आहे याबाबत, तसेच नवीन तीन फौजदारी कायद्याबाबत, पोक्सो कायद्याबाबत, महिलांवरील अत्याचार गुन्ह्याबाबत, सोशल मीडियाबाबत, शिक्षणाबाबत तसेच इतर महत्त्वाच्या विषयावर योग्य ते मार्गदर्शन करून सूचना देण्यात आल्या. या मीटिंगमध्ये अंदाजे दोनशे ते अडीचशेचा जणू समुदाय उपस्थित होता. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून गजानन गंडाळे, राष्ट्रीय आदिवासी छात्र संघ प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य हे सुद्धा उपस्थित होते.